नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नंदिनीला मात्र काव्या आणि जीवाच्या प्रेमाच्या गोष्टी सापडलेल्या असतात, त्यामुळे ती आता जीवाला जाब विचारते. परंतु आता जीवा फक्त काव्याची आठवण काढत असतो आणि काय उत्तर द्यावं हे कळत नाही. परंतु नंदिनी सतत विचारते, त्यामुळे तो जोरात ओरडतो, हो आहे माझं एका मुलीवर प्रेम. परत आता तो आहे म्हटल्यावर इकडे नंदिनीला धक्का बसतो, त्यामुळे तो म्हणतो होतं. त्यानंतर मात्र आता नंदिनी म्हणते, मग तुमचं प्रेम होतं तर तुम्ही माझ्याशी लग्न का केलं? म्हणजे आमच्यासारखी तर तुमच्यावर कोणीच जबाबदारी के जबरदस्ती केलेली नव्हती, मग तुम्ही कशाला लग्न करायचं? तर तेव्हा तो म्हणतो, तर तेव्हा तशी परिस्थितीच होती. तेव्हा आता लगेचच नंदिनी त्याला विचारू लागते, हो तरी पण मला असं वाटतं तुम्ही नव्हतं करायला पाहिजे लग्न, उगाचच तुम्ही लग्न केलं आणि त्या मुलीला किती धक्का बसला असेल तुमचं लग्न झालं हे कळल्यावर. तर तेव्हा मात्र तो म्हणतो, नाही, कारण माझं एकतर्फी प्रेम होतं आणि तरीसुद्धा ती म्हणते, तरी पण तिला जेव्हा कळलं असेल तेव्हा, कारण तुम्ही तुमच्या मनातील भावना तर तिला सांगितल्या असेल ना. तेव्हा तो म्हणतो, हो बरोबर आहे, पण माझ्या आधीच तिचं लग्न झालं होतं आणि ह्यामुळे आता ती म्हणते, हो का, मग तर गोष्ट वेगळीच आहे. आणि त्यानंतर आता तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते, म्हणून आता जीवाला राग येतो. तो म्हणतो, तुला हसू येतंय का? तर तेव्हा ती म्हणते, नाही नाही, मला तुमच्यावर किंवा तुमच्या दुःखावर हसू येत नाहीये. इतक्या दिवस मला असं वाटत होतं की तुमच्या दुःखाचं कारण मी आहे, परंतु आज मला कळतं आहे की तुमच्या दुःखाचं कारण तुमचं प्रेम आहे. त्यामुळे आता मला थोडंसं हलकं वाटतं आहे म्हणून माझ्या चेहऱ्यावर हसू आलं, असं आता ती सांगत असते. दुसरीकडे आता नाश्ता करताना इकडे मानिनी म्हणत असते की काय तुम्ही पेपर वाचत बसला आहे? तेव्हा मात्र आता विक्रम म्हणतो, हो आता तुला काही कामं नाही तर तू माझ्या मागे लाग. त्यानंतर आता पुढे तो म्हणू लागतो, असं काहीतरी बनवत जा नाश्त्याला, रोज ते आपलं पोहे उपीट आणि तेच तेच खाऊन खाऊन कंटाळा आला आहे. तेव्हा आता लगेचच ती म्हणते, हो बरोबर आहे, मग आता तुमच्या सुनांना सांगा, नंदिनीला सांगा. तर तेव्हा तो म्हणतो, हो सांगेल ना. दुसरीकडे मात्र आता लगेचच पुन्हा काव्याचा विषय निघतो. आज टेबलवर फार शांतता आहे, कारण काव्य आलेली नाही आणि मुद्दामूनच आता काव्याचा विषय काढला जातो. इकडे पार्थला तुझं खाण्यात का लक्ष नाही असं म्हणत असतात, तू घे डोशाबरोबर चटणी वगैरे. तर तेव्हा आता लगेचच त्याचे वडील म्हणतात, तू मीटिंगला काल का नव्हता, मला काही तिथं उत्तर देता आले नाही. तेव्हा आता पार्थ म्हणतो, हो मला माफ करा, मी पुढच्या वेळेला ती मीटिंग पुन्हा अटेंड करेल. त्यानंतर आता नंतर जीवाबद्दलही बोलण्यात येतं, तर त्याचे वडील नंदिनीला सांगतात की तुला माहीत नाही जीवा की कसा होता, किती खोडकर होता, एक दिवस तुला वेळ असला ना की सांगेल मी सगळं, असं नंदिनीला बोलतात. पण लगेचच आता त्याची आई त्याची बाजू घेते, तर जीवा लगेच म्हणतो, हो असू दे, पण आता माणसं बदललेली आहे. आणि दुसरीकडे मात्र आता ते म्हणू लागतात, मला असं वाटतं आहे की तू आता ऑफिस जॉईन करावं, इतके दिवस तू पार्थच्या हाताखाली काम करत होता, पण आता तू स्वतः काम करावं असं मला वाटतं आणि काही असेल तर पार्थ तुला सांभाळून घेईलच. आणि आता आधी मात्र जीवा होकार देतो, परंतु पार्थ सांभाळून घेईल म्हटल्यावर आता जीवा पुन्हा एकदा पार्थकडे रागाने बघतो. दुसरीकडे मात्र आता काव्याचा विषय पुन्हा निघतो.
काय करत असते ती काय माहीत नाही. आणि पुन्हा आता वसुताई तिच्यावर ओरडत असता. त्यानंतर मात्र आता थोड्या दिवस तिला माहेरीच जाऊन राहायला पाहिजे असं म्हणत असतात, कारण नंदिनी म्हणत असते थोडा वेळ तिला आपण द्यायला हवा, तर ते म्हणते हो तिला माहेरीच नेऊन राहायला सांगा, कारण की तिच्या आईची पण ती काळजी घेईल आणि बरं वाटेल. उगाचच कधी कधी टेन्शनमुळे माणसांना अगदी माणसांचा जीवसुद्धा जातो मुलांच्या टेन्शनमुळे. तेव्हा आता हे ऐकल्यावर पहिल्यांदाच नंदिनी वसू आत्यावर आवाज चढवते आणि काय बोलताय तुम्ही, काळजीच्या नावाखाली काही काय बोलता तुम्ही. तर तेव्हा मात्र आता पुन्हा एकदा लगेचच रम्या सगळी परिस्थिती सावरून घेते आणि आई तू काही बोलू नकोस. आणि त्यानंतर मात्र आता वसुंधराला मानिनी सुद्धा बोलते आणि त्यानंतर वसुंधरा शांत बसते. दुसरीकडे मात्र इकडे कॉलेजमध्ये आरोही दिसल्यामुळे युग तिला थांबवतो आणि घरातली परिस्थिती तो तिच्याबरोबर शेअर करतो. त्याचबरोबर आता काव्य आणि वसुंधराची रोजची भांडणं तेही तो सांगू लागतो आणि त्याचे भाऊ किती डिस्टर्ब आहे तेही सांगतो. त्यानंतर काव्या आणि नंदिनीबद्दलही तिच्या मनातलं त्याच्याबरोबर ती शेअर करते आणि आज तुझ्याबरोबर बोलून खूप छान वाटलं असं तो तिला सांगतो. मला माझ्या मनातलं हे सांगायला कोणीच नव्हतं. तेव्हा तीही म्हणते की हो मला पण फार छान वाटलं. त्यानंतर अचानक तिचा फोन वाजतो. तिच्या बाबांचा फोन आल्यामुळे ती निघते असं म्हणते आणि ती तिथून निघून जाते. दुसरीकडे काव्या मात्र तिचा फोन घेऊन बसलेली असते आणि इकडे जीवाच्या गोष्टी त्यावर ऐकत असते. जीवाची कॉल रेकॉर्डिंग आणि त्याच्या आठवणी तिला आठवत असतं. तितक्या रम्या तिथे येते आणि रम्याला बघून मात्र आता काव्याला प्रचंड धक्का बसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता काव्या मात्र इकडे रव्या रम्यावर आवाज चढून बोलत असते की एवढं सगळं आईची तब्येत वगैरे ठीक झाली की मी सांगेन तिला सगळं. आणि त्यानंतर मात्र आता रम्या तिचं मंगळसूत्र चोरून आणते आणि त्यानंतर आता वसुंधरा म्हणते काय गं हे, तर तेव्हा मात्र आता ती म्हणते आता बसू दे तिला मंगळसूत्र शोधत. दुसरीकडे नंदिनी तिला मंगळसूत्राबद्दल विचारते तेव्हा काव्या म्हणते मला नाही शोधायचे, ते हरवले तर हरवलं. आणि असं म्हटल्यावर आता नंदिनीला प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.